नमस्कार सर्वांना. आज आपण जो बाहेर ठेल्यावर किंवा गाड्यावर मिळतो तसा किंवा त्याही पेक्षा चविष्ट बदाम मिल्कशेक बनवणार आहोत. तर ह्यासाठी साहित्य बघा, इथे दूध घेतलं आहे, भिजवलेले बदाम घेतले आहे. साधारण अर्धी वाटी एवढे बदाम मी रात्री भिजत घातले होते पाण्यामध्ये. आणि एक अर्धा लिटर आपल्याला दूध घ्यायचं, वेलची पूड, थोडंसं कस्टर्ड पावडर आणि साखर लागेल. अगदी झटपट होते आणि जास्त काही वेळ लागत नाही, जास्त साहित्य पण लागत नाही. तर इथे आपण हे दूध गरम करायला ठेवणार आहोत. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, तुम्ही कमी अधिक घेऊ शकता, तुम्हाला जेवढा बनवायचा तेवढं दूध घ्या. आणि थोडंसं आपण ह्या वाटीमध्ये काढून घेतलं आहे थंडच दूध. यामध्ये आपण कस्टर्ड पावडर जी आहे ती दोन चम्मच टाकून ये पेस्ट बनवून घेणार आहोत, म्हणजे गुठळ्या न होऊ देता छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. ही मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतली आहे. छान अशी चव येणार आहे या मिल्कशेकला. तर आता ही पेस्ट साईडला ठेवून देऊ आपण. आता हे जे बदाम पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे त्याचे सालं काढून घ्यायचे आहेत. अगदी सहज हे सालं निघत आहेत. फक्त हे काय करायचं, रात्रभर बदाम कोमट पाण्यामध्ये भिजवत घालायचे आहेत, म्हणजे सहज आपण याचे साल काढू शकतो. तर सर्व हे बदामचे साल काढून घ्यायचेत. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या असं आता आपण हे बारीक कट करून घेणार आहोत. त्याआधी दूध थोडंसं गरम झालं आहे, यामध्ये ही जी कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवलेली आहे ती टाकून घ्यायची आणि चांगले मिक्स करून एक दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे हे मिश्रण, म्हणजे हे थोडंसं घट्ट व्हायला लागेल. आता हे बदाम आपण बारीक ह्याचे तुकडे करून घेणार आहोत किंवा हे असे उभे कापून घ्यायचेत, म्हणजे सजावटीसाठी पण घ्यायचे आहेत आणि काही दुधामध्ये पण टाकायचे आहे. आणि थोड्याशा बदामचे आपण पूड नाही म्हणता येणार, भरड बनवून घेऊ याची, मिक्सरच्या छोट्या जारमध्ये टाकून बनवून घेऊ, कारण तेही आपल्याला दुधामध्ये मिक्स करायचं आहे.
तर आता हे बदामची जे भरड बनवून घेतली आहे ती टाकायची थोडीशी, म्हणजे या दुधाला छान चवही येते आणि अजून जास्त घट्टपणा पण येतो. बाहेरच्या ठेल्यावरती दुधामध्ये बदाम पावडर टाकत नाहीत, जास्त कस्टर्ड पावडरचा वापर करतात. तर इथे आपण घरी बनवत आहोत त्यामुळे बदाम टाकायचे आहे भरपूर असे. आणि आता चवीनुसार किंवा आवडीप्रमाणे साखर टाकायची आहे. तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार साखर टाका. आता ही साखर थोडीशी मेल्ट करून घ्यायची, म्हणजे छान वितळली पाहिजे या दुधामध्ये. वेलची पुडे टाकून घ्यायची आहे, छान सुगंध आणि चव येते या वेलची पावडरने. तर आता हे तुम्ही पाहू शकता छान आपण थोडंसं थंडही करून घेतलं आहे. आता या ग्लासमध्ये हे दूध भरून घ्यायचं आहे. मस्त असा घट्ट झालेला आहे आपला हा मिल्कशेक आणि चवीलाही तेवढाच छान लागणार आहे. यामध्ये तुम्ही अजूनही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथे फक्त बदाम घेतला आहे, तुम्ही काजू पिस्ता वरून टाकू शकता. तर बघा घरच्या घरी आपण हा किती सहजरित्या बदाम मिल्कशेक बनवला आहे. वरून हे बदामाचे काप टाकायचे भरपूर असे, खाताना खूप छान लागतात हे दाताखाली आले की भरपूर असे टाकायचे आहेत. तर आपला हा घरच्या घरी जसा बाहेर मिळतो तसा बदाम मिल्कशेक तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसह.